जनतेने सांगावं, मी त्याचं पाय धुवून पाणी पितो. निखिल मोरेचं मी पाय धुवून पाणी पितो मी जर चुकलो असेल तर. आणि मी जर चुकीचा नसेल तर निखिल मोरेने माफी मागावी जनतेची, माझी मागायची गरज नाही. आणि तुझ्यासारख्याच्याकडनं तर माफी पण गरज नाही, जनतेची माफी माग.
आपणा सर्वांना माहिती असेल त्याप्रमाणे फलटण शहरामध्ये मागील शुक्रवारपासून म्हणजे साधारणतः तेवीस मेपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. पावसाचं पाऊस येण्याच्या आधी.
सर्वप्रथम मी हे एक सांगू शकतो, आंदोलन केलं केलं, शिवीगाळ केली झाली केली, पण आया बहिणींना शिवीगाळ केलेली नाही. खोटं बोलायचं नाही निखिल मोरे. आपण म्हणताना आपण रजेवर होता चोवीस तारखेला, आपल्याला रेड अलर्ट कधी आला? एकवीस बावीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांनी रेड अलर्ट डिक्लेअर केला. फलटणच्या तहसीलदारांनी पत्रकारांना बावीस तारखेला सांगितलं की आवश्यक नसताना जनतेने रस्त्यावर येऊ नये, अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण काय केलं? आपण कुठे होतात? कोणत्या बिळात होतात? समजेल आम्हाला? संवैधानिक भाषेत विचारतो आपणाला. बर, आपण चोवीसला रजेवर गेला किंवा चोवीसला पाऊस आला, आपण पंचवीसला आले म्हणता, आपण सत्तावीस तारखेला माझा आंदोलनाच्या वेळेस सत्तावीस तारखेला आपण अतिवृष्टीच्या बाबतीत जी आपत्ती निवारण संघ ही आहे, आपत्ती निवारण कक्ष आहे, जो आजही स्थापन नाही, त्या आपत्ती निवारणचा आराखडा आजही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला नाही. तो का गेला नाही सांगा ना मला. तुम्हाला संवैधानिक भाषेत विचारतो. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता रविवार शनिवार रविवार मला एमपीएससीची परीक्षेचं काम असताना सुद्धा आज मी आलो. आज तुम्ही का आलात? आपले पिताश्री, बा बाप म्हणणार नाही मी, कारण संवैधानिक भाषा वापरायची. आपले पिताश्री मंत्री महोदय येणार होते म्हणून टिंबटिंबला पाय लावून आपण आज उपस्थित होता. काल का नव्हता? काल कोण येणार नव्हतं तर? वर्षाभरामध्ये दोन वर्षाभर आपण बाणगंगा जे मुख्याधिकाऱ्यांचं निवास आहे हे कधी उघडलं होतं? आज कसं उघडं होतं? मी दाखवू व्हिडिओ आजचा उघडं होतं याचं. बर, काल आपण गेलात, आपण म्हणता मी आजारी होतो. आपला कालचा स्टेटस आहे, मी दाखवू इच्छितो. Only Mumbai Indians what a comeback in tournament, बाप तो बाप रहेगा. हे कालचं आपलं स्टेटस आहे. म्हणजे काल आपण मॅच बघत बसला होतात. खोटं बोलू नका. आपल्याला फलटणला का आणलं? आपण तरुण आहात, आपण हुशार असाल, आपल्याकडनं या शहराची सेवा होईल म्हणून आणलं. आमच्या आया बहिणी पाण्यामध्ये तरपडत असताना, तो चिखल तो गाळ काढत असताना आपण खुशाल जर जाऊन मॅच बघत असाल तर आपली काय आरती करू का? रामदास स्वामींची श्लोक म्हणून सांगू आपणाला.
आपण मला ह्याचं मार्गदर्शन कराल? आपण म्हणता मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देणार आहे, आपण जरूर पत्र द्या. माझ्यावर कारवाई करायचं, निषेधाचं नाही तर कारवाई करायचं पत्र द्या. मी कायदेशीर लढाईला तयार आहे, आपण लढूच. आणि तुम्ही म्हणता ना माझ्यात धमक आहे, ताकद आहे, तर माझी बी तयारी, तुमच्यात हिंमत असेल तर कोर्टात जावा, माझ्या विरोधात कोर्टात जावा, आपण कोर्टात लढू. ही कशाला टीव्हीला बाईट अँड बीट मध्ये लढाई करताय? जर तुम्ही खरंच मोरे आहात ना तर या कोर्टात आणि सिद्ध करा मी जावलीच्या मोरेचा वंशज नाही. माझ्या माई बहिणी, ह्या शहरातल्या आया बहिणी डोक्यावर चिखलाचा हंडा घेऊन बाहेर पळत होत्या, ती पाठी घेऊन बाहेर निघत होत्या, स्वतःचा संसार उघड्यावर पडलेला होता आणि आपण खुशाल घरी जाऊन मॅच बघत बसलाय. अहो थोडी तरी नैतिकता पाळगा. आणि अशा माणसाबद्दल मी काय बोलावं, जनतेने ठरवावं. मी दिलेल्या शिव्या जर माझा राग चुकीचा असेल जनतेने सांगावं, मी त्याचं पाय धुवून पाणी पितो. निखिल मोरेचं मी पाय धुवून पाणी पितो मी जर चुकलो असेल तर. आणि मी जर चुकीचा नसेल तर निखिल मोरेने माफी मागावी जनतेची, माझी मागायची गरज नाही. आणि तुझ्यासारख्याच्याकडनं तर माफी पण गरज नाही, जनतेची माफी माग. माझं तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही तरुण आहात म्हणून फलटणला आणलं, पण तुमची तरुणाई, तुमच्या तरुणाईचं जी ऊर्जा आहे ती फलटणकरांच्या हिताच्या ठिकाणी न जाता दुसरीकडेच वापरली जात होती तुमच्याकडनं. याबाबत मला जायचं नाही, ते तुमचं खाजगी आयुष्य आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाही. तुमची ऊर्जा तुम्ही कुठं वापरायची, काय करायची, मला त्याच्यावर बोलायचं नाही. तुमच्या व्यक्तिगत पुरुषत्वावर मला जायचं नाही. पण माझ्या जर भागातल्या माणसांना, माझ्या जर जनतेला त्रास होत असेल तर घरात बसून निमूटपणे सहन करणारी माझी अवलाद नाही, मी करणार नाही. माझ्या नेत्यांनी मला हे कधी शिकवलेलं नाही.
आपणा सर्वांना माहिती असेल त्याप्रमाणे फलटण शहरामध्ये मागील शुक्रवारपासून म्हणजे साधारणतः तेवीस मेपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. पावसाचं पाऊस येण्याच्या आधीच मी मुख्याधिकारी म्हणून मागील एक आठवडा माझ्या वैद्यकीय कारणास्तव, वैयक्तिक कारणास्तव मी रजेवरती होतो. रितसर रजेवरती गेल्यानंतर मुख्याधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभारसुद्धा मुख्याधिकारी जळक साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेला होता. साधारणतः शनिवारपासून शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारण चोवीस मेला शन शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झाला.
रविवारी साधारणतः पंचवीस मेला पावसाची परिस्थिती बघता मी सुट्टी असताना सुद्धा मी त्या ठिकाणी जॉईन झालो आणि पुढील जे काही मदतकार्य असेल, पाणीत गेलेले ठिकाण असतील त्या संदर्भात कर्मचाऱ्यांची मदत घेऊन मार्गदर्शन केलं, का कामकाज पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आजसुद्धा चालू शनिवार आणि रविवारी एम पी एस सी एक्झामची ड्युटी असल्याने आम्ही जवळपास माझे पाच ते सहा अधिकारी कर्मचारी हे सातारा येथे ड्युटीसाठी होतो. कालचा दिवस हा चार ते पाच दिवस नेहमी पावसामध्ये आणि भिजल्यामुळे आजारी असल्याने मी एक दिवस सुट्टी घेतलेली होती. तर संबंधित जे माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी आंदोलन करावं, त्यांचे आंदोलन करण्याबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही. त्यांनी संविधानिक मार्गाने रीतसर आंदोलन करावं, आमची त्याबद्दल कोणतीही हरकत नाही. पण आंदोलन करते वेळेस नगरपालिकेचे काही कर्मचारी असतील किंवा इतर जे अधिकारी असतील यांना शिवीगाळ करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, शिवीगाळ केली, चप्पल उगारून मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आता एक पदाधिकारी आणि आपत्तीजन्य परिस्थिती बघता आमच्या नगरपालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांना आम्ही सूचना दिली की कोणत्याही परि प्रकारचं नागरिकांना असुविधा होईल अशा प्रकारचं आंदोलन वगैरे आपण ह्या गोष्टीमध्ये करायचं नाही. पण सर्वच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे, कारण तुम्ही बघत असाल तर पावसामध्ये आमचे सफाई कामगार असतील, आरोग्य निरीक्षक असतील, आपत्ती व्यवस्थापनाचे लोक असतील, हे पावसामध्ये सुद्धा जाऊन या या ठिकाणी पाणी काढण्याचं काम हे करत होते, नागरिकांना मदत करण्याचं काम करत होते. काही त्यामध्ये चुका राहू शकतात, काही कमी जास्त राहू शकतं, म्हणजे त्याबद्दल आमचं आमचे दुमत नाही. पण कर्मचाऱ्यांना असंवैधानिक भाषेने शि शिवीगाळ करणं आणि त्यांच्यावरती हात उगारणं हा अतिशय चुकीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. या गोष्टीचा आम्ही सर्व कर्मचारी निषेध व्यक्त करतोय. यासाठी रीतसर निषेधाचं पत्र आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे सुद्धा सादर करणार आहेत. याबाबत एकच आमचं म्हणणं आहे की संबंधित जे पदाधिकारी होते ते पावसामध्ये किंवा ज्यावेळेस आपत्तीची परिस्थिती होती त्यावेळेस ती कोणत्याही प्रकारे इथे दिसले नाहीत. अचानक ज्यावेळेस महसूल विभागाकडे फलटण शहरासाठी एकच तलाठी, एकच मंडलाधिकारी असल्यामुळे आमदार महोदय असतील किंवा प्रांत मॅडम असतील यांच्यामार्फत आपली नगरपालिकेचे कर्मचारी यांचे सहाय्यासाठी देण्यासाठीचे विनंती झाली. त्यानुसार आम्ही ऑर्डर करून आमचे कर वसुलीचे सगळे लोक ही पंचनामे करण्यासाठी दिले. त्या कर वसुलीच्या लोकांनी दोन ते तीन दिवसामध्ये साधारणतः साडेचारशे पंचनामे करून तलाठी यांच्याकडे सोपवले सुद्धा आणि ते शास शासनाकडे जातील सुद्धा. याच दरम्यान संबंधित पदाधिकाऱ्यांनी आमच्या एका कर्मचाऱ्याला माझ्या भागामध्ये तू कशासाठी गेलास आणि मला न विचारता त्या ठिकाणी पंचनामे का केलेत यावरून त्यांनी त्या कर्मचाऱ्याची बदली करावी यासाठी आमचे टॅक्सचे विभाग प्रमुख असतील यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या सर्व गोष्टीला नकार दिल्यानंतर त्यानंतरच त्यांनी पुढचं हे आंदोलन आणि इतर जी भूमिका आहे ती केलेली आहे. यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची बाईट देण्याची किंवा आम्हाला त्यांना उत्तर देण्याची आवश्यकता नव्हती, पण आज सकाळीच ज्या कर्मचाऱ्याला आमच्या शिवीगाळ झाली त्यांचा फोन आल्यानंतर या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला त्यांनी हार घातला किंवा इतर काही त्यांचं आंदोलन केलं, जे संविधानिक मार्गाने त्यांनी केलं असेल तर त्यांना त्या आंदोलनाबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण कर्मचाऱ्याला शिवीगाळ करण्यासाठी असा कोणत्याही प्रकारचा अधिकार संबंधितांना नाही, पदाधिकाऱ्यांना नाही किंवा इतर कुणालाही नाही. कर्मचारी जरी शासनाचे सेवक असले तरी कुणाच्याही आया बहिणी या इथं कामाला नाही आहेत. कर्मचारी स्वतः कामाला आहे, त्या कर्मचाऱ्याला त्या कामाबद्दल बोलावं. इतर आमच्या आया बहिणी काढण्याचा अधिकार यांना कुणीही दिलेला नाही आणि अशा प्रकारची असंवैधानिक भाषा यापुढे आम्ही खपवून घेणार नाही आणि त्यांना जशास तसं उत्तर देण्याची आम्ही ताकदही ठेवतो आणि धमकही ठेवतो तेवढी.